नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आपल्याकडे कडधान्यापासून बनवलेले स्नॅक्स आयटम्स आहेत, ते ऑइल फ्री सुद्धा आहे.
हो.
बिझनेस बद्दल सांगा.
नमस्कार, माझं नाव अक्षय घोटेकर. मी आहे प्रॉपर नाशिकवरून. माझे जे प्रोडक्ट आहे सर्व ऑइल फ्री आहे, म्हणजे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे ऑइल किंवा मैदा आपण वापरलेला नाही. जे माझा फर्स्ट प्रोडक्ट आहे ते आहे मुगडाळ कटोरी. जे बाहेर भेटतात ते मैद्यापासून किंवा सोया स्टिक पासून बनवलेले असतात. आपण डायरेक्टली मुगडाळीपासून बनवलेले. तुम्ही बघू शकता, डायरेक्ट मुगडाळ आणि चाट मसाला आहे. याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही आहे मध्ये याच्यामध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर माझं सेकंड प्रोडक्ट जे आहे ज्वारी मेथी मुरकू. याच्यामध्ये फक्त ज्वारी, मेथी आणि चाट मसाला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर थर्ड प्रोडक्ट माझं जे आहे ते आहे मटकी फिंगर, ज्याच्यामध्ये फक्त मटकी, सोया, जिरा आणि चाट मसाला. ओके. त्याच्यानंतर फोर्थ प्रोडक्ट माझं जे आहे ते आहे मका शंकरपाळी, जे आपण मकाचे कणीस खातो. भरपूर बहुतेक लोकांना मका, उकडलेली मकाचे खाण्याची सवय असते, भाजलेली मकाचे कणीस वगैरे खातात. त्या मकापासून आपण बनवलेले मका शंकरपाळी, ते पण चॉकलेट फ्लेवर मध्ये, म्हणजे ज्याला एक वर्षाच्या बाळापासून सर्व खाऊ शकतात, एकदम हेल्दी करता. डायबिटीज पेशंट असो किंवा कोणी असो, आपले सर्व प्रोडक्ट खाऊ शकतात. सर्व ऑइल फ्री आहे आणि मैदा नाही किंवा गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ याच्यामध्ये ऍड नाही. त्याच्यामुळे एक वर्षाच्या बाळापासून सर्व यूज करू शकतात, एकदम हेल्दी डाएट करता. आणि माझा फिफ्थ प्रोडक्ट जे आहे ते राजमा चिप्स आहे. याच्यामध्ये फक्त राजमा, जिरा आणि चाट मसाला आहे.
ओके.
हा, जे आपण आतापर्यंत आपण सर्वांनी फक्त राजमा डाळ खालेली आहे, राजमाची सब्जी खालेली आहे, बरोबर. आपण आता पहिल्यांदा आपण राजमापासून चिप्स बनवलेले. त्याच्यामध्ये कुठलंही ऑइल वापरलेलं नाही, मैदा वगैरे काही वापरलेला नाही. सर्व आपण रेतीमध्ये शेकून तयार केलेले आहे. त्याच्यानंतर माझा सिक्स्थ प्रोडक्ट आहे आपले गव्हाचे बिस्किट आहे. गहू आणि तिळापासून बनवलेले आपले बिस्किट आहेत. हा, याच्यामध्ये पण आपण कुठलं ऑइल नाही वापरलेलं किंवा मैदा वापरलेला नाही. याच्यामध्ये फक्त गहू, तीळ आणि तूप वापरलेलं, जे आपलं घरगुती आपलं तूप बनतं, गावठी तूप, ते तूप वापरलेलं आहे, त्या तुपापासून बनवलेले. आणि त्याच्यानंतर आपला सेव्हन्थ प्रोडक्ट आहे नाचणी ओट्स. त्याच्यामध्ये आपल्या फक्त नाचणी आणि ओट्स आहे. नाचणी, ओट्स आणि तूप मिक्स आहे आणि गूळ मिक्स केलेला आहे थोडासा स्वीटसाठी. कारण कसं आहे, नुसतं नाचणी आणि ओट्स केलं तर थोडं कडवट लागतं, म्हणून आपण थोडंसं गूळ मिक्स केलाय, साखर वगैरे मिक्स केलेली नाहीये. हा, तर एकदम टेस्टी आणि हेल्दी. एक वर्षाच्या बाळापासून जर कोणाला डायबिटीज असेल, बीपी असेल, शुगर काही असेल तरीही सर्व प्रोडक्ट आपले खाऊ शकतात. आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 7499183489. ऑल ओव्हर इंडिया, पूर्ण भारतामध्ये तुम्हाला कुठेही लागलं तरी आपला प्रोडक्ट तुम्ही ऑनलाईन कुरिअर मागवू शकता. आणि आपला प्रोडक्ट सर्व होममेड आहे, स्वतः माझा प्रोडक्शन आहे, स्वतःचा मॅन्युफॅक्चर कुलस्वामिनी SHG म्हणून.
ओके.
हा.
दादा, आणि ही कल्पना कशी सुचली मुळात? म्हणजे कडधान्यांपासून बनवायचं आणि तेही ऑइल फ्री.
ऍक्च्युली मी जवळपास 12 ते 13 वर्ष झाले मी कंटिन्यू exhibition करतो ऑल ओव्हर इंडिया. मी पहिले आपला ड्रायफ्रुटचं करायचो, पण ऍक्च्युली मी जेव्हा बाहेर फिरलो तेव्हा बघितलं की कंटिन्यू बाहेरली स्नॅक्स आयटम जे आहेत ऑल ओव्हर लहान मुलांना, लहान मुलं झाले, लेडीज झाले किंवा जेंट्स झाले, सर्वांना स्नॅक्स आयटम कंटिन्यू खाण्यासाठी लागतात. पण आपण जे बाहेर बघतो मॅन्युफॅक्चर कंपनीमध्ये तयार झालेले, ते आपण युट्यूबवरती जरी व्हिडिओ बघितले तरी आपल्याला कळतं की कसं तयार होतात, कसं फॅक्टरीमध्ये बनवतात, कसं पॅकिंग करतात. त्याच्यामुळे आपली खाण्याची इच्छा नाही होत, हो, अनहेल्दी होतं आणि आपण जास्त खाऊ शकत नाही.
अनहायजेनिक.
त्याच्यामुळे मी बाहेर फिरल्यानंतर बघितलं की या या प्रकारचं प्रोडक्शन आपल्या लहान मुलांना जास्त आवडतात. आणि मटकी फिंगर आहे, याला लहान मुलं पास्ता देखील म्हणतात, बरोबर. पास्ताच म्हटलं की सर्वांच्या तोंडाला एकदम पाणी येतं. त्याच्यामुळं मग मी बनवलं की आपलं मटकी आहे, त्याच्यापासून मी थोडंसं एकदम घरगुती खाण्या इतकं बनवून बघितलं एकदम, का आपल्याला बनवता येतं का नाही येतं. बनवून बघितलं, बनवलं, थोडं टेस्टी वाटलं, मग थोडं जास्त प्रोडक्शन केलं. त्याच्यानंतर आपल्या गावामध्ये थोडंसं विकून बघितलं, थोडं चांगलं चाललं, मग जास्त प्रोडक्शन तयार करायला मी सुरुवात केली हळूहळू. मग आता जस्ट exhibition करायला लागलोय. आणि त्याच्यानंतर पण जर तुम्हाला कुठे लागत असलं ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठेही, तर तुम्ही मला कॉल करून कुरिअर मागवू शकता.
आणि कसा रिस्पॉन्स मिळतो दादा आता तुम्हाला?
रिस्पॉन्स एकदम बेस्ट आहे, सर्वात बेस्ट. मला वाटलं देखील सुद्धा नव्हतं की एवढा लाईफमध्ये माझा एकदम बेस्ट रिस्पॉन्स भेटेल, पण तेवढा बेस्ट रिस्पॉन्स मला भेटलाय माझ्या लाईफमध्ये.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
खूप खूप धन्यवाद.